श्री स्वामी समर्थ. आज दिनांक 1/2/2025, माघी गणेश जयंती. गणेश जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला माघी गणेश जयंतीबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. या चतुर्थीला आपण वरदा चतुर्थी, स्कंद चतुर्थी, शांती चतुर्थी अशा विविध नावांनी ओळखलं जातं. या दिवशी श्री गणेशाने श्री क्षेत्र काशी येथे ढुंढीराज या स्वरूपामध्ये अवतार घेतला होता. गणपतीचे एकूण आपले 3 अवतार मानले गेलेले आहेत. या 3 अवतारांचे 3 जन्मदिवस आपण साजरे करीत असतो. पहिला अवतार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पुष्टीपती विनायक जयंती म्हणून आपण साजरा करतो. दुसरा अवतार म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी म्हणून आपण पार्थिव गणेश पूजन करतो आणि साजरा करतो. आणि तिसरा अवतार म्हणजेच हा माघ शुक्ल चतुर्थीला गणेश जयंती हा आपण साजरा करीत असतो. आता माघ महिन्यामध्ये जी मूर्ती पूजायची असते ही मूर्ती मातीची किंवा धातूची पण चालते. तसंच भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थीला जसं आपण घरोघरी मातीची गणेश मूर्तीची पूजा करतो, तसंच माघ गणेश जयंतीला प्रत्येक घरी पूजा केली जात नाही. तशी परंपरा पण नाही आहे आणि तशी प्रथा पण नाही आहे. गणेश मूर्तीची नेमकी किती दिवस पूजा करायचं, मूर्तीचं विसर्जन कधी करायचं, हे कोणत्याही आपल्या धर्मशास्त्र ग्रंथामध्ये सांगितलेलं नाही आहे. काही ठिकाणी काय करतात, सार्वजनिक गणेशोत्सव साजरे करतात. काही कुटुंबामध्ये गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत पण केलं जातं, म्हणजे उपवास वगैरे केला जातो. आता गणेश जयंतीच्या दिवशी नक्तव्रत आचरून ढुंढीराजाचं पूजन करायचं असतं. तीळ साखरेचा किंवा तिळगुळाचा मोदक त्याला अर्पण करायचा असतो. दिवसभर उपवास करायचा, सूर्यास्तानंतर आपण भोजन करू शकतो. म्हणजे अशी या गणपतीची प्रथा आहे. गणेशाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबामध्ये विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायकी चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असं पण म्हटलं जातं. षोडोपचार गणेश पूजन करून तिळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा नैवेद्य अर्पण करतात. कुंद फुलांनी गणेशाची सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण पण करतात, म्हणून या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असंही म्हणतात. या तिथीला स्नान, दान, जप, होम कर्म केल्यास गणेश कृपा राहते अशी पण उपासकांची श्रद्धा आहे. आता माघ महिन्यातील या गणेश जयंतीच्या दिवशी आपण जे गणेश पूजन करतोय ते भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीच्या गणेश पूजनासारखेच आहे. या दिवशीसुद्धा आपल्याला पाण्यामध्ये तीळ घालून त्याच पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. तसंच उपवास करायचा आहे. आणि भाद्रपदातील गणेश चतुर्थीच्या दिवशी पार्थिव गणेश पूजन करतात, त्यामुळे त्या गणेश पूजनातील गणेश मूर्ती मातीचीच असावी लागते. याला तसं कारणही आहे. कारण म्हणजे ह्या दिवसामध्ये शेतात धान्य तयार होत असतं, म्हणून पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ती एक प्रकारे आपण पृथ्वीचीच पूजा करतो, म्हणून मातीच्याच गणेश मूर्तीचं पूजन करायचं असतं. माघ महिन्यातील गणेश जयंतीला धातूची किंवा पाषाणाची मूर्ती, तशी मातीच्या गणेश मूर्तीची पण चालते. प्रथम प्राणप्रतिष्ठा करायची आणि त्या मूर्तीमध्ये आपल्याला देवत्व आणायचं आहे. आवाहन, आसन, पाद्य, अर्घ, आचमन, स्नान, यज्ञोपवीत, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, मंत्रपुष्प, प्रदक्षिणा, नमस्कार या 16 उपचारांनी पूजन करायचं आहे. या माघ महिन्यातील गणेश पूजनामध्ये आपल्याला पत्री अर्पण करायची नाही आहे, तर दुर्वा अर्पण करायचं आहे. तसंच पुरणाच्या मोदकाऐवजी तीळ साखरेचा मोदक प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. आणि हो, ही मूर्ती विसर्जनापूर्वी उत्तर पूजा करून देवत्व काढून टाकायचं आहे. आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे ही गणेश मूर्ती लहानच असावी. आता या दिवशी प्रत्येक सेवेकराने श्री गणपतीची षोडोपचार पूजा किंवा पंचोपचार पूजा मोदकांचा नैवेद्य दाखवून करायचे आहे. या दिवशी गणेश महाराजांच्या सेवेप्रित्यर्थ आपल्या स्वामी समर्थ जप एक माळ, गणपती अथर्वशीर्ष 11, 21 किंवा एक आवर्तन आणि मूर्ती असेल तर आपल्याला अभिषेकासह करायचं आहे. गणेश स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. गणेश गायत्री मंत्र एक वेळा ललिता सहस्त्रनाम यांचं पठण करायचं आहे. आणि या सर्व सेवांमुळे उत्तम संतती व सौभाग्याची प्राप्ती होते. आणि अशा प्रकारे आपल्याला या माघी गणेश जयंतीची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तु.